ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आता बघा, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे? नाही जमलं मला गुरुचरित्र पारायण, नाही जमलं मला संक्षिप्त, नाही जमलं मला स्वामी चरित्र, मी काय करू? तर तुम्ही आता करू शकता एक खूप छान पारायण जे अगदी त्रेपन्न अध्यायाचंच आहे आणि त्यामध्ये पूर्ण गुरुचरित्राचं सार आहे. तर ते नक्की काय आहे मी तुम्हाला सांगते. ते आहे हे सप्तशती गुरुचरित्र पारायण, सप्तशती गुरुचरित्र सार, ज्यामध्ये त्रेपन्न अध्याय आहे आणि हे सुद्धा तुम्ही तीन दिवसात करू शकता. कसे करू शकता ते मी तुम्हाला सांगते, कारण हे तीन दिवसात काही एका दिवसात होऊ शकतं. एका दिवसात तुम्ही करू शकता किंवा तीन दिवसात तीन पारायण ह्याचे करू शकता तुम्ही. हे वाचायला दोन ते तीन तास लागतात, दोन ते अडीच तास तर लागतातच लागतात. तर तुम्हाला दोन ते अडीच तास एका जागेवर नसेल बसायचं तर तुम्ही तीन दिवसाचं पारायण करू शकता. कसं करायचं तुम्हाला ते पारायण? त्याचा आवाज बंद करू नये. तर तुम्हाला ते पारायण ह्यामध्ये त्रेपन्न अध्याय आहे, तर एक ते चोवीस अध्याय पहिल्या दिवशी, म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस किंवा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असे तीन दिवस तुम्ही करू शकता. मग ह्याचा पण सांगतात गुरुचरित्र पारायणासारखीच करायची आहे. याचे पण नियम तसेच पाळायचे आहे, याचे पण नियम कांदा लसूण आणि ब्रह्मचर्य आणि ते सगळं पाळायचं आहे. तर तीन दिवसासाठी तुम्ही ही सेवा गुरुचरित्रासारखीच ही सेवा करू शकता आणि करावीच. का नाही करावी? गुरुचरित्र नाही जमलं तर हे वाचलं तर गुरुचरित्र वाचण्याचे खूप चांगले असे अनुभव तुम्हाला येतील. यामध्ये अनुभव सुद्धा दिलेले आहेत, खूप छान अनुभव सुद्धा दिलेले आहेत. तर सप्तशती गुरुचरित्राची आवर्तने दहा करिता शुद्ध चित्ताने इष्ट साधे सुखे रहा असं म्हटलं जातं की ह्या सप्तशतीचे दहा तुम्ही जर का पारायण केले ना, तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. इतकं सुंदर आहे. माझ्याकडनं अजून एकदाही झालेलं नाही, गुरुचरित्र झालंय, पण गुरुचरित्र झाल्यावर मी हे करणार आहे आणि त्यानंतर दुसरं करणार आहे, ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे काय करणार आहे. पुढचा व्हिडिओ एक वाजता येईल, दोन वाजता येईल, दोन वाजता येईल. त्या दोन वाजताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की पुढचं तुम्ही तीन दिवसाचं काय करू शकता. तर ह्यामध्ये बघा त्रेपन्न अध्याय आहे, तर त्याच अनुसार इथे सात दिवसाच्या सप्ताहाबद्दल दिलेलं आहे. तर त्या सप्ताहामध्ये पहिल्या दिवशी तुम्हाला तीन दिवसाचं करायचं असेल, पहिल्या दिवशी एक ते चोवीस, जसं आपण गुरुचरित्राला करतो तसंच एक ते चोवीस, दुसऱ्या दिवशी पंचवीस ते सदोतीस आणि तिसऱ्या दिवशी अडोतीस ते त्रेपन्न अध्याय. तर असं तुम्हाला करायचं आहे. आता इथे शेवटचा अध्याय सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर अध्याय एक्कावन्नच आहे, आता त्रेपन्न नाही, एक्कावन्नच अध्याय आहे शेवटचा. तो अडतीस ते एक्कावन्न अध्याय तुम्हाला करायचा आहे. अध्याय बघा किती छोटे छोटे आहे, अगदी छोटे छोटे अध्याय आहे, एकदम छोटे छोटे. हे बघा बेचाळीसवा अध्याय इथे चालू झाला, इथे संपला. स्वामी चरित्रात कसं इतके छोटे छोटे अध्याय आहे, त्यापेक्षाही छोटे छोटे अध्याय आहे. अगदी मोजून दहा, नऊ ते दहा ओवींचा, हो हां, नऊ ते दहा ओवींचेच अध्याय, काही काही वीस आहे, पण ठीक आहे ना, एवढं काही नाही. एखादा अध्याय थोडासा मोठा असला तर चालेल, एवढं काही नाही आहे. आता हा जो अध्याय आहे बघा, हा थोडा मोठा आहे, ह्यामध्ये चाळीस आहे, तर ठीक आहे, एवढं काही नाही. पण बाकीच्यामध्ये आता इथे बघा, इथे तर तीनच ओव्या आहेत. बापरे, या चोवीसाव्या अध्यायात फक्त तीनच ओव्या आहेत बघा, लगेच संपला चोवीसावा अध्याय, म्हणजे इथे तुमचा एक दिवस होऊन जाईल. मग पंचवीस तुमचा पंचवीसपासून सुरुवात, मग पंचवीस सुरुवात झाली की मग तुम्हाला करायची आहे अडोतीसपासून सुरुवात. तर अडोतीस आहे इकडे पान नंबर एकोणसाठ, हां बघा इथे आहे अडोतीस. तर अडोतीसपासून अडो हां अडोतीसपासून इथून तुम्हाला सुरुवात करायची आहे एक्कावन्न अध्यायापर्यंत. आता एक्कावन्न अध्याय झाला, इथे एक्कावन्न अध्याय झाला की मग आरती आहे. आरती तुम्ही ही घेऊ शकता किंवा दत्त महाराजांची आरती घेऊ शकता. सद्गुरू नारायणची प्रदक्षिणा, धन्य धन्य हो प्रदक्षिणा जी आपण म्हणतो ते आहे. घोरकोष्ठ धारण स्तोत्र आहे, तर हे तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला सप्तशती गुरुचरित्र सार तीन दिवसाचं पारायण आरामात होऊ शकतं. पोथी नाही आहे, याची पी डी एफ फाईल जर का मला भेटली तर तुम्हाला खाली देऊन जाईल आणि तुम्ही नक्कीच करू शकता. आणि ही पोथी मी अक्कलकोटवरनं आणली होती, तर तुम्ही कधी अक्कलकोटला गेलात तर जेव्हा आपण दर्शन घेऊन बाहेर पडतो तिथे पुस्तकांचं दुकान आहे बघा, पहिलंच दुकान पुस्तकांचं आहे, तिथे तुम्ही ही पोथी सप्तशती गुरुचरित्र सार विचारली, विचारायची काय, तिथेच आहे ठेवलेल्या, तर तुम्ही तुम्ही घेऊ शकता. अक्कलकोटला जेव्हाही गेला तेव्हा ह्या दोन पोथी नक्की घेऊन या, सप्तशती गुरुचरित्र सार आणि संक्षिप्त, ह्या दोन पोथी नक्कीच आणा. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.